मित्रांनो, आहे मी विनोद राणे, माझ्या यूट्यूब चॅनल कोकण आणि मी मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि आज आपण मस्तपैकी रेसिपी बनवणार आहोत आणि ह्या सीझनची पहिली आणि अर्थातच बेस्ट अशी रेसिपी म्हणजेच ओल्या काजूची उसळ मी तुम्हाला आज दाखवणार आहे. हे बघा, इकडे छानसे असे जून झालेले काजू घेतलेत. आणि तर मी काम सकाळीच केलं. ॲक्च्युली हे काम कर-, करताना तुम्ही काय करा, उन्हात जाऊ नका, उन्हाची काळजी घ्या. हीट स्ट्रोक म्हणजे आता उन्हात खूपच प्रॉब्लेम होतात. उन्हात वगैरे कसल्या काय प्रकारे काजू वगैरे काढण्याच्या भानगडीत पडू नका. साधारण सकाळी काढा किंवा संध्याकाळच्या वेळी पण चालू शकते. तर हे मी ल-, लवकरच उठून काढून घेतले आणि त्याच्यानंतर आता मग ते मी कटिंग कसे करतात, कटिंग करून त्याच्यातला जो काजू बीतला गर असतो ओला, तो आपल्याला काढायचा. आणि ते काम थोडंसं कसं आहे, अ, त्रासदायक आहे, पण खायला पाहिजे तर <laughs> त्रास तेवढा काढावा लागतो. तर ते गर काढून झाल्यानंतर हे बघ, इथे एक पाण्याचं भांडं घेतलं, याच्यात आपल्याला ते टाकून स्वच्छ करून नंतर मग त्याची उसळ बनवायची. त्यासाठी मित्रांनो, हा माझ्या मी स्वतः लावलेल्या, अ, नारळाच्या झाडाचा नारळ आहे बघा, असा ओला चांगला असा नारळ घ्यायचा. ओला नारळ लागेल, सुकं खोबरं पण टाकतात, हे पण टाकतात. असं नारळ घेतला आणि आता हे थोडं स्टार्ट करणार. तर मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला कोकण आणि मी आठवणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान व्हिडिओ बघित राहा. तर, अ, कोकणामध्ये असं म्हटलं जातं की ओल्या काजूची उसळची सर, अ, म्हणजे मटण, अ, मस्करीत म्हणतात, काजूची भाजी खाल्ली, अरे मला काय सांगा, काजूची भाजी मटणासारखी झालेली असं म्हणतात मस्त. आणि खरं खरंच आहे ते, जून काजू व्यवस्थित जर असल्या तर उसळ म्हणजे मटणापेक्षा पण जास्त त्याची चव असते मित्रांनो, खूप छान लागते ते. आणि एक काळ असा होता की आमच्या, मी तुम्हाला मी कापता कापता सांगणारच आहे माझ्या काय आठवणी, तर आमच्याकडे नाटकं चालायचे, नाटकाच्या रंगीत रिहर्सल असायची. ह्या सीझनला म्हणजे मेमध्ये वगैरे सार्वजनिक पूजा वगैरे अशा असतात, त्यावेळी आमच्या इथले वाड्यातले लोक वगैरे, अ, स्वतः नाटक बसवायचे आणि मनोरंजनासाठी मग, अ, पूजेच्या दिवशी तो, अ, ड्रामा म्हणजे नाटक दाखवलं जायचं. तर तेव्हा असं व्हायचं, रात्री रंगीत रेसलच्या नावाखाली तिथे रेसल करायचे ते लोक काय करायचे, काजू जून झाल्या की आपल्या म्हणजे लोकांना वाटायचं रेसल करतात, हे रेसल करत नसायचे. ॲक्च्युली जिथे जिथे जून काजू कुठे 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 झालेले आहेत ते ते आळणी करून ठेवून काढून आणायचे रात्री. म्हणजे अर्थातच तुम्हाला कळलं असेल मला काय म्हणायचं. आणि आणून त्याची पार्टी बनवायची, जशी चिकनची पार्टी करतात तशी ओल्या काजूगराच्या उसळीची पार्टी करायची. एक आठवण तुम्हाला सांगितली. आता तेवढं करत नाही, कारण आता प्रत्येकाची काजूची झाडं झाली आहेत आणि ते प्रकार आता तेवढे होत नाही, तरी पण असतील थोडेफार, पण आपल्या इथे आमच्या इकडे तर तेवढं कुठे काय दिसत नाही. प्रत्येकाची पाच पन्नास काजूची झाडं असतात, त्यामुळे आता तो प्रकार होत नाही. पण त्याच्यात पण एक मजा होती. तर एक ती तुम्हाला आठवण सांगितली मित्रांनो. तर आता आपण काय करूया, हे पुढचं काम चालू करूया. चला मित्रांनो, हे बघा, अं, विळी, विळीला म्हणजे ॲक्च्युली विळी असेल ना, त्याला चांगला जरा धार काढून घ्या, गंजकी विळी घेऊ नका, नाही त्याचा सगळा ना कापलेला जो डिंक असतो सगळा गडबड होऊ शकतो आणि बेकार असतो डिंक. पाण्याचं एक थोडं भांडं आपल्याला घ्यावं लागेल. आणि इकडे एक सूप बघितलं आपल्या गावठी काढलेली, त्याची साल असली इकडे फेकून द्यायची, कारण अंगाला लागला तर त्याने भरपूर म्हणजे त्रास होतो आपल्याला.
डिंक वाईट असतो. आणि हा मला आता जर हेल्प करणार आहे बघा, ओमकार आहे, उसळ खायला बसला, मागेच लागलाय काजूची उसळ बनवा, काजूची उसळ बनवा. तर मित्रांनो मी ह्या ह्या ही जे तुम्ही काजू बघतात त्या मी साधारण सतरा अठरा वर्षापूर्वी लावलेले झाड आहे, ती मोठी झाली आहेत. आणि हे बघा आता हे काजू तयार झाले. म्हणजे फेब्रुवारीचं आज काहीतरी एकोणवीस तारीख आहे, म्हणजे कुणकेश्वर यात्रेच्या आधी महाशिवरात्रीपर्यंत काजू व्यवस्थित तयार होतात. आज आम्ही माझ्या झाडाच्या काजूची ओल्या काजूची पहिली उसळ आम्ही बनवतो. आणि त्याचबरोबर हा नारळ, ओला नारळ पण झाडावरचा काढला. म्हणजे कोकणात हेच सुख आहे मित्रांनो, बाहेर विकत घेऊन पण मिळत नाही. तर शहराच्या ठिकाणी याचे थोडेसे जरी तुम्ही काजू घेतला तर दोनशे तीनशे रुपये ओले काजू सांगतात. तर आपलं हे आहे मस्त कोकण. तर मित्रांनो आता मी तुम्हाला हे बघा मस्त जून झालं आहे काजू. आता मी हे कटिंगचं काम करतो. ओंकार चालू करूया. ओंकार मला हेल्प करणार आहे आणि ओंकार मदत करणार आहे.
रेडी
बघा काजू गर वगैरे करून दाणे त्याच्यातले आतले गर कसे काढतो ते बघा.
करणार.
चला मित्रांनो आपण आता पुढच्या कामाला लाग- तर मित्रांनो हा असा घेतलाय आणि विळीवर त्याच्या बाजूने सगळं आधी पहिलं हे काढून घ्यायचं. बघा बघा अजून काजू घेतला आपण. सर्वप्रथम एक काम करा, थोडंसं खोबरेल तेल घेतलंय मी बघा, हाताला जरासं लावून घ्यायचं असं थोडासा, म्हणजे काय हात हाताला म्हणजे डाग पडतात वेगळ्या प्रकारचे, हात कुजले असे म्हणतात. हात काय कुजत नसतात, चामडीला त्याचा त्रास होतो. आपल्याकडे कोकणात ते शब्द जसे आहेत. असं घेतलं मी, याला जरा असं विळीला हात लावून घ्यायचा, हे बघा तेलाचा, आणि स्टार्ट. पण हा घेऊ काजू, हा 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 हे बघा जून झालेत. तर मी अशी आता पटापट इकडे काढत जाणार. ही नको सोडू. तर आता हे बघा दुसरा दाखव. हे बघा मित्र पूर्ण जून झाले. म्हणजे आता भाजीच्या लायक आतून बघा त्याचा रंग बदल, म्हणजे हे जून झालेले आहेत. याच्यात मी सपासप सपासप कापून घेतो आणि त्याच्यानंतर मग त्याची गर काढण्याची पुढची कृती तुम्हाला दाखवतो. हे बघा कापण्याचा झारकन घेऊन जायचं सरकन अशा सपासप. हे बघा हे बघा असे तयार झालेत.
पटापट कापून घेतलं की झालं.
तर मित्रांनो आता मस्तपैकी उसळ बनवणार आहे मी, त्याची संपूर्ण कृती आज तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि तुम्ही या ही कृती घराकडे करून बघा, आठवणीने काजूची भाजी करून बघा. पहिली जेव्हा आपण खातो त्याची मजा येत आणि मी नंतर मग काजू मिळतच असतात, मग ती मजा येत नाही. प्रथम काजूच्या घराची उसळ खाण्याची काय मजा आहे ती शब्दात व्यक्त करा. त्यात करून जर आपण लावलेली झाडं असतील, माडाची झाडं आपण स्वतः, तर त्याचा आनंद मित्रांनो वेगळाच असतो. प्रत्येकानं थोडी थोडी तरी झाडं लावून ठेवा. हे बघा असं आहे.
तर मित्रांनो हे बघा, हे आता सगळे मी काजू इकडे दाखवू ओमकार कापून घेतलेले आहेत मी. आणि आता आपण हे हे बघा असं काढून घ्यायची गरज आहे. हे बघा, हे असा काढला मी, एक साधासा टेस्टर घेतला. हे बघा असा ते काढला की झाला, हा इकडे पाण्यात टाकत जायचं असा सपासप दाखवतो. आणि हे बघा असं घेतला पटकन, हे असा झाला, हा गर काढला, हे बी. तर मित्रांनो असे सगळे मी आता सोलून घेणार आहे. हे बघा असे काजू हे बघा मस्त जून झाले छानसे बटणार. हे सगळं आता मी असे काढून घ्यायचं. हात इकडे दाखवतो, हे बघा, हे मी हाताला खोबरेल तेल लावलेलं आहे, तेल लावून घ्यायचं. असा छोटासा घ्या टोक असला किंवा दुसऱ्या काहीतरी घ्यायचं असं सुई, आणि सपासप होऊन जाणार काम. तर चला मित्रांनो आधी सगळं मी करून घेतो, नंतरच तुम्हाला काजूगर काढून झाल्यावर मी तुम्हाला दाखवतो किती मिळालेत आणि कसं काय पुढची कृती करणार. चला हम्म तर मित्रांनो आता हे असं हे बघा, मगाशी मी दाखवल्याप्रमाणे तुम्हाला हे काजू करायचं आहे. बघा असे झाडावरून काजू काढल्यानंतर कापून घेऊन व्यवस्थित साफ करून ते हे बघा छानसे असे हे काजूची आता आम्ही मस्तपैकी काजू त्याच्यात हे बटाटा टाकून मस्तपैकी काजूची भाजी बनवणार आहोत, म्हणजेच ओल्या काजूगराची उसळ असं आम्ही आता बनवणार आहोत. तर आपण आता बाकीचं साहित्य पण दाखवतो तुम्हाला. हे बटाटा आम्ही टाकतो, आम्हाला आवडतो म्हणून. आणि हे बघा असं सुकं खोबरं वगैरे घेतलंय, कांदा, कढीपत्ता, आलं, लसूण, हिरवी मिरची एक जरा मस्त तिखट स्वाद येतो. आणि बाकीचे मसाले अर्थातच ते मी तुम्हाला नंतर दाखवेनच बनवताना. फक्त आता हे काजू करत आहेत, थोडे थोडेसे वाफून घेऊ आम्ही. शक्यतो आम्ही डायरेक्टच टाकू, पण वाफून घेतलेले चांगले असतात, कारण काही काजू याच्यातले जुने आहेत बघा, तर हे नंतर मग शिजायला वेळ लागतो. थोडेसे वाफून घेतलं तर उत्तम. जर चुलीवर बनवत असाल तर काय वाफून घ्यायची पण त्याला गरज नाही, डायरेक्ट फोडणी दिली तरी ते शिजून जातात. तर मित्रांनो आपण आता काय करूया, पुढची कृती आपण आता बघूया. हे बघा कसे छानसे काजू आहेत बघा. तर मित्रांनो या सीझनची पहिली ही काजूची उसळ आम्ही आज बनवत आहोत. माझ्या झाडाचे काजू तयार झाले, म्हटलं आज काढून पहिले उसळीचा स्वाद घेऊ, त्याच्यानंतर मग इतर पुढे तर भेटतच राहतील, पण तेव्हा ती मजा येत नाही. पहिले काजू, पहिल्या ओल्या काजूगराची भाजी खाण्याची जी मजा असते ती पुन्हा पुन्हा येणार नाही. तर त्याचा म्हटलं एक छोटासा व्हिडिओ बनवून आपण टाकू मित्रांनो. तर आता आपण बाकीचे आता वाटण आहे ते अर्थातच आपण चांगलं भाजून घेणार आहोत, खरपूस भाजून घेणार. ॲक्च्युली जसं मटन चिकन वगैरे आपण बनवतो त्या पद्धतीतच सगळं याचं हे असणार आहे साहित्य वगैरे, कृती पण त्याच प्रकारे असेल. तर चला मित्रांनो आपण आता पुढे स्टार्ट करूया. आणि इथे मला मदत करणार आहे आता ओंकार.
हाय.
हाय ओंकार आला ना, ओंकार आता हे भाजून घेणारच ना, तूच भाजतो का?
होय. हम्म. हो, मीच होय.
त्याला आवडते, तो भाजतोय, मी व्हिडिओ बनवतोय.
मित्रांनो, आपण आता आपला तवा तापलेला आहे आणि ह्याच्यात आहे थोडं ओलं खोबरं, थोडं सुकं खोबरं. आम्ही कातलं नाही ते डायरेक्ट हे मस्त असं भाजून घ्या. थोडंसं तेल टाकून चांगलं खरपूस भाजून घेणार आणि मग डायरेक्ट मिक्सरला लावणार. त्याचबरोबर बाकीचा कांदा वगैरे पण नंतर भाजून घेणार. प्रथम आम्ही खोबरं भाजून घेतोय. ते काय करतो आम्ही ह्या नॉनस्टिक कढईमध्ये थोडे वाफवून घेतो, थोडे जून आहेत ते काजूगर म्हणून. हे बघा साधारण आहे ते अर्धा किलोच्या वर आहेत. खायची उसळ बनवून काजूची तर भरपूर एकदाच खायची, पण मस्त अशी भरपूर असे काजूगर टाकून. आणि इकडे मस्तपैकी तेलामध्ये सुकं खोबरं वगैरे भाजून घेतोय खरपूस. तर असे आज आमच्याकडे मेनू आहे मित्रांनो. ॲक्च्युली ही एक प्रकारची पार्टीच झाली. लोक चिकन पार्टी करतात, तर आम्ही हे ओल्या काजूगराची भाजी म्हणजे अर्थातच ओल्या काजूगराची उसळ. बघू आता कशी होते. मित्रांनो, एका बाजूला आम्ही कढईमध्ये हे ओले काजूचे गर मस्तपैकी आता शिजून घेतोय, थोडेफार वाफाळून घेणार, नंतर मग भाजी ते शिजतीलच. आणि इकडे बघा सुकं खोबरं असं मस्त धूर निघतोय, खरपूस भाजायचं मित्रांनो. भाजी छान एकदम मस्त अशी चविष्ट अशी भाजी होईल. त्याच्यात थोडा बटाटा टाकला आणि ही भाजी आता ताजी जशी झाली त्याच्यापेक्षा शिळी झाल्यावर भाजी खाण्यात खूप मजा येते. उद्या खायची, तेल टाकून पुन्हा थोडी परतायची आणि एकदम अशी लज्जतदार मन तृप्त होऊन जाते काजूची भाजी खाऊन. आणि थोडक्यावर थोडा काही झाकण ठेवतोय, म्हणजे एक सात आठ मिनिटात मस्तपैकी ते शिजून तयार होते. इकडे खोबरं छानसं ओमकार भाजतोय, पण आम्ही तिकडे मिक्सरचं बघतो मी. आता हे राहिलेला प्याज म्हणजे कांदा भाजून घेतो ओमकार. कांदा, आलं, लसूण सगळं असं खमंग असं भाजून. तर ओमकार मस्तपैकी आता कांदा भाजून घेतोय बघा. कांदा छानसा तेलात परतला जातोय आणि सुटायला लागला कांदा तो लाल खरपूस असा लाल होईपर्यंत पर्यंत भाजून घ्यायचा मित्रांनो. आणि ती हिरवी मिरची एक मुद्दाम ऍड केली त्याच्यात, जरा चटकदार तिखट पण हे खोबरं असतं थोडंसं गोड, थोडं कढीपत्ता आणि अशी बघू आता कशी छानशी उसळ बनते ते.
टेस्टसाठी
कारण आमची सगळ्यात आवडती भाजी आहे मित्रांनो ओल्या काजूगराची भाजी. कोणाला आवडत नसेल तर होणारच नाही. प्रथम पादाने आलं पण ही जास्त पण खायची नसते, थोडी उष्ण असते भाजी, बेतात खायची पण खायची.
पण खायची.
सीझनला एकदा तरी काजूच्या खाल्लीच पाहिजे ही भाजी. आणि कोकणात कोकणात जशी फणसाची भाजी मित्रांनो, ओल्या फणसाची भाजी असते, तसं काजू ओल्या काजूगराची भाजी म्हणजे काय एक प्रकारची मेजवानीच असते कोकणातली. ओंकार का समाज येते ना माझा मस्त होय म्हणतो. नाही बघा मस्तपैकी असं वाटणे भाजून घेतलं. हे तमालपत्र आहे, आमच्याकडे तमालपत्राचा मोठा असा वृक्ष आहे मी लावलेला, तर ही त्याची पानं आहेत, आम्ही अशी जेवणात यूज करतो तमालपत्राची. एक छानसा असा स्वाद येतो त्याला. तशी हिरवी तमालपत्र पानं वाटणात टाकून द्यायची. बघा वाटण कसं छानसं भाजून घेतलेलं आहे आम्ही. आणि अर्धा तास तिकडे ते होते शिजते. बटाटा पण आम्ही त्याच्यात ॲड केला आहे शिजायला, थोडं झटपट होऊन जाईल. आणि इतर जे मसाले आहेत ते आता जसे जसं जसं पुढे पुढे आम्ही जाऊ तसं ते मी दाखवतो काय काय मसाले. ॲक्च्युली मालवणी मसाला याच्यात हंड्रेड अँड टेन पर्सेंट टाकावंच लागतं.
जो आपला मालवणी मसाला असतो ती चव आता बाजारामध्ये काजूच्या उसळीचे पण मसाले मिळतात कंपन्यांचे चांगल्या चांगल्या, पण आपला मालवणी मसाला उत्तम मित्रांनो.
नाही तर त्याला चव नाही येत.
त्याचा एक जो स्वाद असतो तो काजूच्या भाजीत छानसा उतरून एक माझ्या फील वाढ मस्त एक फील देते आपल्याला की मालवणची आपण जे आपल्या कोकणातली काजूची भाजी मालवणी मसाल्यात बनवलेली अप्रतिम असं असते ते. आपलं तर मित्रांनो आताचं वाटण आपलं थंड झालं आहे, आपण आता ते मिक्सरला लावून घेऊया, म्हणजे वाटण करून घेऊया त्याचं. कांदा खोबरा छोटं भांड जार घेतलं तर थोडं थोडं लावणार आम्ही त्याच्यात, आणि मिक्सरला आपण लावून घ्या, चांगलीशी घट्ट असे त्याचं वाटण बनवूया.
हम्म.
मित्रांनो हे बघा असं मस्त छानसं वाटण आहे बघा, कोल्हापुरी मा मटनला जसं असतं तशा पद्धतीने वाटण दिसते बघा.
हम्म.
असं छानसं वाटण करून राहिलेलं पण आता वाटण करून घेतो आणि आपण बनवूया आपण आता मस्तपैकी ओल्या काजूगराची उसळ, अर्थातच ओल्या काजूगराची भाजी.
वाटून घेतो.
हे बघा आपण हे काजूगर थोडेसे आणि त्याच्यात बटाटा टाकून पण आपण वाफून घेतले, वाफ बघा मस्तपैकी येते. आणि बाकी ते आपल्याला आता जेव्हा आपण बनवू वाफ कॅमेरावर येते, वास मस्त वाटतो. आणि तर मित्रांनो आपण आता काय करतो, फोडणीला सुरुवात करतोय. ह्याच्यात आपण एक दोन चमचे हे बघा असे हे दोन चमचे तेल टाकले, वरतून मोहरी, जिरा, फ्रेश असा झाडावरचा ताजा कढीपत्ता टाकणार, हिंग टाकणार. तर मित्रांनो असा फ्राय जिरा आणि कढीपत्ता अंगावर उडतोय. मित्रांनो बघा असा मस्तपैकी भाजका मसाला म्हणजे गरम मसाला आणि तिखट लाल तिखट वगैरे मालवणी मसाला टाकला त्याचा मी मस्तपैकी परतून घेतोय तो. बघा मस्त असा लालसा रंग मित्रांनो, त्याच्यात फोडणं आपण फोडणीला, त्याच्यावर आता आपण आपण सगळं जे वाटण आहे ते एकजीव करून घ्यायचं.
वाटप.
मस्त आवाज येतो बघा सर्र असा, बघा रंग किती छान दिसतो उसळचा तो. त्या वाटणाचा छानसं त्याच्यात पुन्हा आपण भाजून घेणार आहोत.
हे
हे बघा त्याच्यात आपण वाटण सोडले मित्रांनो, ठसका लागला जरा मसाल्याचा म्हणून कॅमेरा मागे घेतलेला थोडा. आपण वाटण आणि फोडणी दिलेली आहे वाटणाला. संपूर्ण मालवणी मसाल्यात आपण बनवतो. अजून थोडा वरतून मसाला टाकावा लागणार आहे आपल्याला, तमालपत्र आहे छानसं त्याच्यात.
हम्म.
आणि हे इथे मस्त असं वाफून घेतलेले आहेत काजूगर वगैरे. मित्रांनो आता एका एक पाच सात मिनिटात मस्तपैकी तयार होईल.
जरासं जरासं पाणी.
थोडं पाणी ॲड करायचं, मस्त रटरट आवाज येतो त्याचा, रटरट रटरट. आणि छानसं आता वरून हळद वगैरे ॲड करायची आपल्याला. म्हणजे एक पाच सात मिनिटात आपला हे मस्तपैकी ओल्या काजूगराची उसळ म्हणजे अर्थात भाजी तयार होईल.
त्याच्याबरोबर छानशी मित्रांनो तांदळाची भाकरी, तांदळाची भाकरी किंवा तुमची चपात्या म्हणतात त्या चालू शकतात.
हम्म.
तांदळाची भाकरी उत्तम. ओल्या करा ओल्या काजूगराची भाजी आणि तांदळाची भाकरी हा एक छान असा आपल्या कोकणातला बेत असतो मित्रांनो.
हम्म. कॉम्बिनेशन.
हे वरतून आपण थोडासा रुची त्याचा मसाला ॲड केला आहे मिक्स चवीसाठी.
चवीसाठी.
असेल तर थोडासा ओवा पण टाकला तर हरकत नाही, पोट वगैरे फो हे होत नाही, मग पोटाला काजूगर त्रास देणार नाही. थोडासा ओवा ॲड करायचा मित्रांनो. हिंग वगैरे छानसं टाकून झालं तर. आणि आता वरून धना पावडर एक्स्ट्रा मस्त अशी बस अशी धना पावडर टाकली. एक वाटणाचं आपण हे आणि ह्याच्यात आता आपण फक्त ओले काजूगर आणि बटाटा ॲड करतोय. आणि मित्रांनो वरून थोडं वरून थोडंसं तेल आणि मसाला टाकून जरा त्याला लालसरपणा आण मस्तपैकी आणणार त्याला.
हम्म.
आणि मस्त खमंग अशी ओल्या काजूगराची उसळ
आणणार. काय म्हणतात तो?
उसळ अशी हे होणार. आता एकजीव करून घेतो ओमकार पटापट, एकजीव व्यवस्थित करून घ्या, संपूर्ण लागला पाहिजे ते वाटण त्याला.
हम्म. जीव.
याचा थोडा लाल रंगावरून मसाला टाकायचा मित्रांनो थोडा.
हम्म.
हे बघा मसाल्याच्या तडक्याची तयारी झाली. छानसा ओमकार आता त्याला तडका देतोय. बघा सरकन असा आवाज आला पाहिजे. आला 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 आवाज आला.
बरं, आवाज आला.
जेवढं तुम्ही तेलने मसाला ॲड करा तेवढं ती कशी दिसताना पण लाल मड.
हम्म. आता तिथे दिसत नाही, जेव्हा वाढू ना तेव्हा दिसणार.
आता मित्रांनो याच्यात थोडा अजून मसाला ॲड केला आणि मीठ टाकलं की आपली उसळ खायला तयार.
तयार.
तर मित्रांनो माझ्या चॅनलचं नाव कोकण आणि मी आठवणीने माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि थोडासा लालसर रंग यायला आणि पण मसाला अजून टाकणार आहोत, पण व्हिडिओ जास्त मोठा होता नाही म्हणून मी करतो आवरता घेतो. आणि नंतर एकदम रेडी झाल्यावर ते मी तुम्हाला पुन्हा एक थोडासा व्हिडिओ करून त्याचा दाखवतो. असे होऊन जाईल आता ही भाजी मस्तपैकी. तर ही ओल्या काजूगराची उसळ, हे बघा फ्लॅशने जरा हे होते, काजूगर होतात मस्तपैकी. तर असे हे बघा मस्त काळासर असं वाटण दिसते, वाटण दिसते. थोड्या वेळ शिजल्यावर छानसं होणार. तर मित्रांनो माझ्या चॅनलचं नाव कोकण आहे, मी आठवणीने माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल बटन दाबा आणि चांगले चांगले व्हिडिओ असेच पाहत राहा. आणि उसळ पूर्ण तयार झाल्यावर तुम्हाला मी डिश एक फोटो त्याचा दाखवतो तुम्हाला. आणि तांदळाची भाकरी अर्थातच होईल, त्याच्यानंतर आम्ही खायला घेऊ मित्रांनो. तर आता मी शेवटचं म्हणजे याच्यात मीठ टाकतो आणि मस्तपैकी हे असं जास्त फुल फुल्ली जजमेंटमध्ये असं मीठ टाकून द्यायचं, घाबरत बसायचं नाही, काही खारट होणार नाही. कारण जो मीठ जेवणात व्यवस्थित घालू शकतो तो त्याला आपण म्हणू शकतो काय, म्हणजे संपूर्ण जेवण बनवण्यात तो मास्टर होणार आहे. ती जी लक्षणं असतात, पहिलं सगळ्यात <laughs> मीठ व्यवस्थित टाकायला जमलं पाहिजे की जेवण माणूस बनवू शकतो. आणि वरतून थोडंसं असं एक लास्ट. तर मित्रांनो आठवणीने माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान व्हिडिओ तुम्हाला मी कोकणातले कोकणासंबंधी असलेले असे नेहमी दाखवत राहीन. बाय बाय मित्रांनो, आपली आता रजा घेतो आणि ह्याच्या पुढे थोडासा एक तुम्हाला लास्ट जेव्हा मी डिश सर्व करेन मी त्याचा व्हिडिओ टाकतो आणि आपली रजा घेतो.
हे बघा, हे मस्त आता एकजीव करून घेतो. हे बघा होत आली आहे ती. हे बघा काजूगर, <laughs> हे बघ पूर्ण असे काजूगर आहेत मित्रांनो. हे बघा खाली पडलाय, असं ते होत आली, ही झाली खमंग अशी आज ओल्या काजूगराची उसळ आणि तांदळाची भाकरी मित्रांनो. तर मित्रांनो आत्ता हे तुम्ही बघू शकता की हे पहा तुम्ही की काजूची उसळ, ओल्या काजूगराची उसळ तयार झालेली आहे आणि आता ही मी खायला घेणार आहे. बघा काजूचे गर दिसतात बघा, मस्तपैकी थोडा बटाटा टाकलाय त्याच्यात आणि आता त्याचा मस्तपैकी आम्ही आस्वाद घेणार तांदळाच्या पांढऱ्या शुभ्र भाकऱ्या, त्याच्याबरोबर मी आम्ही खाणार आहोत. तर तुम्ही पण ट्राय करून बघा घरी अशी मस्तपैकी. आता ओले काजू होतीलच अजून आठ एक दिवसात सगळीकडेच मला वाटतं जे वेंगुर्ला काजू आहेत त्या पूर्ण सगळीकडे होतील, म्हणजे प्रत्येकाच्या घरात ही भाजी मला वाटते ब बनवली जाईलच. तर ज्यांना कोणाला माहिती नसेल ते अशा पद्धतीने कृती करा आणि काजूची भाजी बनवा आणि ओल्या काजूगराच्या उसळीचा अर्थात भाजीचा मालवणी मसाल्यात मस्तपैकी घालून स्वाद असा आस्वाद घ्या. आणि मित्रांनो आता आपली रजा घेतो आणि आठवणी ही डिश घरी करून बघा आणि तांदळाच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर एकदम एक नंबर मस्त छानसा वाट सुटला आहे मित्रांनो. आता मला तर धीर धरवत नाही, मी आता डायरेक्ट खायला सुरुवात करणार. चला मित्रांनो आपली रजा घेतो, बाय बाय.